Hi everyone and welcome back to my channel. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असाल. आता एक प्रश्न विचारते, गावाहून आल्यानंतर तुम्हालाही रुटीनमध्ये यायला जरा वेळ लागतो का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण यावेळी ना माझं असं होतं आहे की मला भरपूर वेळ लागतो आहे. असं वाटतंय की कुठून सुरुवात करू हा तर प्रश्न आहेच, पण ना म्हणजे असं वाटतंय की एवढा दिवस आराम केला आहे त्यामुळे ना हात आणि पाय काही पटापट चालत नाही आहे आणि म्हणूनच पटापट काही कामं होत नाही आहे. आता त्यातही म्हटलं की बेडरूम जराशी आवरायची आहे, तर सगळ्यात आधी मी काल ती बेडशीट आवरली आणि आज ही सुद्धा बेडशीट चेंज करून घेतली. म्हणा म्हणजे जरा बेडरूम ना थोडंसं नीटनेटकं वाटतं. आता cleaning तर बरीच करायची आहे, पण जरा हे काम झालं की तेवढ्यापुरती बेडरूम जरा छान वाटते. आता त्यानंतर फ्रेश झाले होते, पुढच्या कामांची सुरुवात करायची आहे. आता शाळेला सुट्ट्या असल्यानंतर उठणं लेट होतं आणि मग बाकीचं सगळंच पुढे ढकललं जातं, त्यामुळे कदाचित आळत असेल. मी आता शाळा लवकर सुरू होण्याची वाट बघतीये, कारण भरपूर झाल्या सुट्ट्या. एकदा का शाळा चालू झाली की मग व्यवस्थित रुटीन चालू होईल, म्हणजे सकाळी उठणं होईल आणि वेळेत सगळं कंप्लीट करता येईल. म्हणजे रियांश यायच्या आधी माझं अगदी सगळं कामही होऊन जातं आणि माझा एखादा व्हिडिओही तयार असतो. तर आता हळूहळू अशी कामं चालली आहेत आणि असं वाटतंय की हातांना पायांना ना थोडंसं आपण कसं चाकूची धार कशी लावतो तशी धार लावायची गरज आहे, म्हणजे माझी कामं पटापट होतील. गप्पा गोष्टी काही संपत नाही आणि कामं काही होत नाही, असं सध्या माझं चाललंय. आता पूजा करायला घेते आणि मी ना अमरावतीहून हे गाय वासरू आणलंय. आता हे मी विकत घेतलं नाही आहे, तर हे मला आईनेच दिलंय. तिच्या देवघरात होतं आणि तिच्या देवघरात ना मोठा असा कृष्णही आहे. ती म्हणाली की माझा मोठा कृष्ण घेऊन जा, पण ना आता माझ्या देवघरात बघा व्यवस्थित पूर्ण जागा भरलेली आहे आणि एवढेच देव आता खूप झालेत, कारण देवांचं जेवढं करणं होतं ना तेवढंच आपण करतो. मला वाटतं की माझ्याकडे बऱ्यापैकी देव आहेत आणि जेवढं मला जमतं ना तेवढं मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता हे जे गाय वासरू आहे ते मला आधीच खूप आवडलं होतं, ते फक्त मी एक घेऊन आले आणि माझ्याकडे जो छोटा कृष्ण आहे ना तोच मी ठेवते. आता पुढे ना आता घंटी तर आपण वाजवतोच पूजा झाल्यानंतर, पण आता शंख आणलाय म्हटल्यानंतर मी जरा तो वाजवायला घेतला आणि बघा कसा वाजतोय. तुम्हाला सुद्धा हसू येईल, पण प्लीज हसू कंट्रोल करा आणि हसू नका.
मला माहिती आहे तुम्ही मला नक्की हसला असाल, पण ही जस्ट सुरुवात आहे. पहिल्यांदाच मी वाजवलं आहे आणि हळूहळू मी वाजवायला शिकेल आणि एक दिवस ना जेव्हा चांगलं वाजवायला येईल ना तेव्हा परत तुमच्याशी नक्की शेअर करेल. आता कामांना उशीर का लागतोय? कारण प्रिपरेशनच नाही आहे. तिकडून आल्यानंतर कामच होत नाही आहे, तर प्रिपरेशन कुठून करून ठेवू? म्हणजे भाजी कोणती करायची ती विचार करण्यापासून ती बघा आता निवडून घ्यावी लागते आणि निवडल्यानंतर हे सगळं कामं करता करता उशीर होतोच आणि म्हणूनच मग बाकीची कामं होत नाही. त्यातल्या त्यात मावशी आज मला मिळाल्या आणि काय सांगू माझा आनंद तुम्हाला. हे एवढं जे काम असतं ना ते सुद्धा मला आता खूप हलकं झाल्यासारखं वाटतं. आता हे काही खूप मोठं असं काम नाही आहे, पण एखादं काम न करण्याची आपल्याला सवय पडली ना की मग आपल्याला ते काम खूप मोठं वाटायला लागतं. आणि अशा कामांसाठी जर मेड असेल आणि ते एक दिवस जरी नाही आला ना तरी आपल्याला असं वाटतं की आपल्यावर खूप भार पडलाय. हे सगळं सवयीमुळे होतं, नाहीतर आपलं कसं आता आपल्याला स्वतःलाच भांडी घासायची असली तर आपण थोडी थोडी भांडी घासून ती आपल्यावर भार पडू देत नाही, पण हे कसं सगळं एकत्र असतं त्यामुळे हे हलकं वाटतं. तर आता भांडी लावून घेते आणि चहाची वेळ झालेली आहे, तर चहासुद्धा तयार आहे. तशी तर जेवण झाल्यानंतर वॉक करायची सवय होती, पण आता संध्याकाळचं वातावरण आ हा हा इतकं मस्त असतं ना की संध्याकाळी घरात राहावंसं वाटत नाही, म्हणून मस्तपैकी वॉक करून आलो आणि येताना त्या नमकीनच्या दुकानात जाऊन आलो, जिथे स्पेशली इंदोरवरून आलेले सगळे नमकीन असतात, म्हणजे सेव, भाकरवडी आणि बाकीचं जे फरसाण वगैरे आहे सगळं तिकडून येतं. आणि आता अश्विन इंदोरचे असल्यानंतर त्यांना सगळं तेच आवडतं. माझा काही प्रॉब्लेम नाही, मला कसंही फरसाण चालतं, मला ते आवडतंच. पण यावेळी आणलेली भाकरवडी आ हा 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 इतकी टेस्टी होती ना, म्हणजे खावीशीच वाटत होती आणि जरा वेगळी होती. आणि ही सुद्धा इंदोरवरूनच आलेली आहे. आणि ही नाकोडा सेव, नाकोडाचे जे प्रॉडक्ट आहे ते सुद्धा सगळे चांगले असतात. तुमच्या आसपास असेल ना असं एखादं जिथे नाकोडा मिळत असेल, किंवा मग इंदोर टेस्टी फूड जिथे कचोरी वगैरे आम्ही खायला जातो तिथे सुद्धा हे सगळं मिळतं, तर तिथून आणा आणि एकदा नक्की ट्राय करा. आता येताना आम्ही ना चिकन घेऊन आलो, कारण नॉनव्हेजचं प्रमाण म्हणजेच प्रोटीनचं प्रमाण आम्हाला थोडंसं वाढवायचं होतं. आता भूक लागली होती म्हणून मी एका साईडला भाकरवडी आणि दुसऱ्या साईडला जे चण्याचे पापड आणलेले आहेत म्हटलं ते भाजून घेते. पण अश्विनला रेसिपीची इतकी घाई लागली होती ना, चिकन बनवायचं तर आहे पण अगदी कमी मसाला वापरून आणि अगदी कमी तेल वापरून बनवायचं होतं, म्हणून त्याचं मला रेसिपी दाखवणं चालू होतं. तर पटापट मी भाकरवडी आणि जरा पापड खाल्ला आणि म्हटलं जरा चिकन बनवायला थोडासा वेळ आहे तोपर्यंत तुमच्याशी हे जे सामान आणलेलं आहे ना ते दाखवते, कारण या डब्यातलं सामान मला लवकरच काढायचं आहे. तर बघा, आईनी बरेचसे पापड दिले वेगवेगळ्या प्रकारचे आणि नेहमीच जाते तर मला अशा वातीही भरपूर देते आई, ज्या वर्षभर टिकतात, वर्षभरापेक्षा जास्तच टिकतात. त्यानंतर सेवैया आणि पापडा, पापडकूट आपण त्याला म्हणतो, शेवड्या आणि पापडकूट हे सगळं आईनी बनवून घेतलं. आणि बाकीचे ज्या पापड कुरड्या असतात त्या आई घरीच थोडं थोडं बनवते, कारण तळण खायचं प्रमाण ना तिकडेही कमी झालं आणि आम्हीसुद्धा खूप कमी खातो, म्हणजे कधीतरी सणाच्या दिवशी झालं तर, आणि तेही खूप कमी असतं किंवा मग रस कुरडई असते तेवढ्यापुरती खाल्लं जातं. आता हे सगळं काही वर्षभर पुरणार नाही आहे, पण तरीसुद्धा तो एक आनंद असतो आणि ती एक शिदोरी असते जी किती का होईना आपण सगळेच जण आणत असतो. त्यानंतर आईने मला ना यावेळी खूपच भारी अशी डिझायनर समई दिली. डिझायनर समई यामुळे कारण ही जरा वेगळी आहे. नॉर्मल समई असते ना ज्यामध्ये आपण दोन्ही साईडनी दोन ठेवतो, पण ही एकच समई आहे, वर असा मोर आहे आणि खूप हेवी आहे. त्याच्या आजूबाजूला असे चार दिवे लागलेले आहेत आणि ते छान असे अटॅच केल्यानंतर इतकी सुंदर दिसते ना, म्हणून मी त्याला डिझायनर समई म्हटलं. मला खूप आवडली आणि आईने ही घेऊन ठेवली होती, पण बरेच दिवसापासून ती तशीच ठेवली होती. मग आई म्हटली की तू एवढं सगळं करत असते, एवढी छान पूजा करते आणि सणासुदीच्या दिवसाही दिवसातही मस्तपैकी माझं सगळं चाललेलं असतं. मग ती म्हणाली की जेव्हा गणपती असते किंवा अशी काही पूजा असते तर तू ही लावत जा, खूप सुंदर दिसेल. तुझी पूजा आहे ना जेवढी तू छान करतेस त्याच्यापेक्षा आणखी या दिव्यामुळे किंवा या समईमुळे आणखी उठून दिसेल. तर डिनरसाठी येताना आम्ही बोनलेस चिकन घेऊन आलो. तर हे पाव किलो बोनलेस चिकन आहे, त्यामध्ये मी आलं लसूण ग्रेट करून घातलं आणि बाकीचे जे चार पाच मसाले असतात ना, हळद, तिखट, धनेपूड, गरम मसाला, जिरे पावडर, त्यात काळी मिरी पावडर टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी ना यामध्ये मी थोडासा चिकन मसाला होताच तर तोही टाकून घेतला. आता चिकन मसाला आपण नॉर्मल भाजीतही वापरू शकतो. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की तो चिकन मसाला आहे तर नॉनव्हेज असेल, तो व्हेजिटेरियनच असतो. त्यावर थोडंसं तेल टाकलं आणि ते सुद्धा मिक्स करून घेतलं. आता पॅन गरम केलं, पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, कारण स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन होती की चिकन खायचं असेल तर मग असं कमी तेल असलेलं, कमी मसाला असलेलं, फक्त प्रोटीन भेटलं पाहिजे असं चिकन खायचं आहे. तर पॅनमध्ये ते चिकन थोडंसं परतून घेतलं आणि पाणी न टाकताच ना ते तसंच शिजवून घेतलं, कारण त्यालाही पाणी सुटतं. आता ते खाली चिकटतं, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकूनच ते चिकन शिजवून घ्यायचं. नॉर्मली कशी ग्रेव्ही करताना किंवा मग चिकन करी आपण बनवतो त्यासाठी भरपूर तेल वापरलं जातं आणि मसालेही भरपूर आपण वापरतो, कारण ती ग्रेव्ही वाटली पाहिजे तरी त्यावर दिसली पाहिजे. पण हे अगदीच साधं चिकन होतं, पण बनल्यानंतर आ हा हा खूप छान लागलं, अगदी कमी तेलात वापरलेलं आणि प्रोटीनयुक्त असं चिकन रेडी आहे. आणि आता विचार तर असाच केला आहे की काही दिवस सोडले तर आपल्या डिनरमध्ये किंवा मग लंचमध्ये असं थोडं थोडं चिकनचा समावेश करायचा, ज्यातून आपल्याला थोडं प्रोटीनही मिळेल आणि मग आपले जे डाएट आहे किंवा मग आपल्याला जे पाहिजे आहेत विटामिन्स, प्रोटीन्स ते सगळं यातून मिळेल. आता पटापट ते सगळं झाल्यानंतर गॅसचा ओटा आवरून घेतला आणि या सगळ्या गोष्टीतच वेळ कसा निघून जातो खरंच माहिती पडत नाही आहे. माझी प्रोसेस स्लो झालेली आहे हे मलासुद्धा दिसतंय आणि माहिती आहे. ती थोडीशी फास्ट करायची आहे, ज्यामुळे माझी कामंही पटापट होतील आणि थोडासा पसारा आवरायचाच आहे. म्हटलं आता सगळ्यात आधी हा जो बॉक्स आहे ना त्यामध्ये जे सगळे कॅरीबॅगमध्ये सामान आहे ते तसंच न ठेवता सगळं डब्यांमध्ये काढून घेते, कारण तसंही आता पावसाळ्याचे दिवसच म्हणावे लागतील. पावसाळाच चालू झालेला आहे तर त्याला शीत येऊ नये नये किंवा मग ओलसर होऊ नये म्हणून मी पटकन त्या डब्यात काढून ठेवते. आणि हे जे डबे आहेत ना हे याचसाठी उपयोगात येतात. त्यामध्ये पापड, कुरडई जे मी तिकडून आणलेलं असते ना तेच ठेवलं जातं. म्हणूनच हे जे प्रोटीनचे मोठे मोठे डबे आहेत ना ते मी तसेच ठेवून देते. बरेच दिवस तर रिकामे असतात पण अशा वेळी ते उपयोगात पडतात. आता बघा घाईघाईत काम करायला गेले आणि आणखी एक काम वाढलं. असंच होतं, आपण लवकर लवकर करण्याचा प्रयत्न करतो आणि आपलं लवकर लवकर करणं हेच आपलं काम वाढवून ठेवतं. तर थोड्याफार ज्या कुरडया होत्या ना या उपवासाच्या आहेत की साध्या आहेत मलाही माहीत नाही, कारण उपवास तर मी करत नाही, त्यामुळे तळण काही काढल्या जात नाही, त्या नॉर्मलच तळल्या जातात. थोड्याशाच राहिल्या होत्या त्याही खाली पडल्या. तर जेवढ्या वरच्या वरच्या मला काढता आल्या तेवढं सगळ्या मी उचलल्या आणि बाकीचा चुरा सगळा टाकून दिला. आता सगळं व्यवस्थित तयार आहे. आणि मला आठवतं सुरुवातीला मी जायचे ना तेव्हा इतकं छोटं छोटं सामान घेऊन यायचे, म्हणजे हळद, तिखट, गोडंबी जी आता मला इथे कुठेच मिळत नाही, खारीक, खूप तूप, तूप तर मी आत्ताही आणलं जे मी निकिताकडून यावेळी मागवलं, कारण इतकं प्युअर तूप होतं ना, मला खूप आवडलं. इतकं छान टेस्ट आणि इतकी छान सुगंध आहे. आपल्याकडे तर दुधाचाच प्रॉब्लेम आहे, दूधच व्यवस्थित येत नाही तर त्याचं तूप काय काढायचं हा प्रॉब्लेम आहे. तर बघा तो बॉक्स एक रिकामा व्हावा आणि ती अडचण वाटू नये म्हणून मी सगळं असं पटापट डब्यांमध्ये काढून दिलं. आता हे जे सगळं आहे ते मला माहिती आहे वर्षभर काही पुरणार नाही आहे. जसं शेवळ्या, पापड कूट हे ना रियांशसाठी स्पेशली मी आणलं आहे, म्हणजे त्याच्या टिफिनमध्ये मला देता येईल. आणि या अशा वस्तू आहेत ना ज्या पैसे देऊनही इथे आपल्याला काही बनवून मिळत नाही किंवा मग आपल्याला माहितीच नसतं, बनवून मिळत जरी असले तरी आपले कॉन्टॅक्ट्सच तेवढे नसतात. असो, आता हे सगळं व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवलं, किती दिवस पुरतं काय माहिती, पण तरीसुद्धा एक छान वाटतं सगळं आणलेलं आहे आपण तिकडून. आणि सगळं झालंच होतं. आता टी व्ही बघण्याची वेळ होती, म्हटलं टी व्ही बघता बघता जे अनार आणलेले आहेत तेही व्यवस्थित काढून ठेवते. आणि असा गेला बघा आजचा दिवस. पूर्ण दिवसाचं मी रुटीन शेअर केलं. वाटतंय ना की भरपूर काही केलं आहे, पण खरं सांगू हे फक्त रुटीनच आहे ज्यामध्ये एक्स्ट्रा काहीच मी केलेलं नाही आहे. फक्त विचारच करत राहिले ना तर ते कामं कधीच होणार नाही. म्हणून आजचा दिवस बस, उद्यापासनं cleaning ची सुरुवात मी करणार आहे आणि उद्यापासनं तुम्हाला cleaning चे व्हिडिओजही बघायला मिळतील. सो चला मग आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. बाय.